दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.
नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी देवतांना दुर्मिळ सुवर्ण अलंकार परिधान, मनमोहक देवता रूप पाहण्यास भाविकांची गर्दी. दीपावली भाऊबीज निमित्त पोशाखावेळी दरवर्षीच्या प्रथेप्रमाणेच श्री विठ्ठल माता रुक्मिणी यांना अलंकार परिधान करण्यात आल्याची माहिती मंदिर समिती प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली. दुर्मिळ आणि अप्रतिम कलाकुसरी असलेल्या या दागिन्यानं विठ्ठल रुक्मिणी सजवण्यात आले होते. विठ्ठलास सोने पगडी, बालाजी नाम, कौस्तुभमणी, दंडपेट्या, जोड मोठा हिऱ्याचा कंगन, जोड मोत्याचा तुरा, शिरपेच लहान दहा लोलक असलेला तोडे जोडा, तुळशीची माळ, एक पदरी पुतळ्याची माळ, मोहराची माळ, लक्ष्मी पॅन्डल, लॉकेट, तांदळा हार, सात पदरी अष्टपैलू मण्याची कंटी, आठ पदरी सोन्याची पैंजण जोड इत्यादी विविध अलंकार परिधान करण्यात आले होते. तर रुक्मिणी मातेस सोने मुकुट, मण्या मोत्यांच्या पाटल्या, मत्स्य जोड, मोठी नथ, कर्णफुले जोड, सोन्या मोत्यांचे तानवळ जोड, सूर्य मोत्यांचा कंटा, मोत्यांची मंगळसूत्र, रूळ जोडे, चिंचपेटी हिरवी, पैंजण जोड, बाजीराव गरसोळी, नवरत्नांचा हार, जडावाचा हार, पाचूची गरसोळी, खड्याची वेणी, कालमाडी सोन्याची बाजूबंद जोड, जडावाचा बाजूबंद जोड, तन्मणी मोठा आणि मद्राशी कंटा अशा विविध अलंकार परिधान करण्यात आल्याने दोन्हीही देवता अगदी मनमोहक आणि लक्षवेधी ठरल्या. तसेच श्री राधिका माते सिद्धेश्वर टोप, जवेची माळ, पुत्र्याची माळ, मोहराची माळ, चिंचपेटी तांबडी व श्री सत्यभामे मातेस नक्षी टोप, जवमणी पदक, जवेची माळ, हायकोल, लक्ष्मीहार इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले होते. दिवाळीमुळे पंढरपूरचं पूर्ण मंदिर सजवण्यात आलं होतं.
प्रत्येक जण ठेवणीतले दागिने आणि नवीन कपड्याने सजत असतो. अगदी तसेच लाडक्या विठुरायाला आणि रुक्मिणी मातेलाही दिवाळीसाठी अनमोल मौल्यवान दागिन्याने सजवण्यात येत असते. स्त्रीस परिधान करण्यात येणारे अलंकार अत्यंत उत्कृष्ट व असामान्य कलाकुसरीचे असल्यामुळे पुरातन व दुर्मिळ अशी ही दागिने आहेत. या दागिनेलाही पावित्र्य आणि धार्मिक महत्त्व असते. दीपावली भाऊबीज आनंद पर्वानिमित्त मोठ्या संख्येने विठ्ठल भक्त दर्शनासाठी मंदिरात हजेरी लावत असतात. त्यातच या दीपावलीच्या उत्कृष्ट अशा देशभरात साजऱ्या होणाऱ्या सणामुळं आपल्या लाडक्या विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन अलंकारिक होणार आणि आपलं मनही प्रसन्न होणार या आशेनं भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. प्रतिनिधी सुनील उमरे सह विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, पंढरपूर. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.